मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याला खोटी साक्ष देणे हा गुन्हा आहे का? जर सदरची खोटी साक्ष ही न्यायालयीन कामकाज करत असताना दिली, अर्ध न्यायिक न्यायालयामध्ये दिली, एखाद्या लोकसेवकासमोर दिली किंवा एखाद्या लवादासमोर दिली, एखाद्या आर्बिट्रेशनसमोर एखादी खोटी साक्ष दिली, एखादा खोटा पुरावा सादर केला किंवा एखादा खोटा पुरावा हा फॅब्रिकेट करून त्यामध्ये खाडाखोड करून खोटे दस्तावेज तयार करून जर एखादा पुरावा हा न्यायालयामध्ये साक्षी दरम्यान वापरला, एखादा पुरावा हा लपवून ठेवून खोटी साक्ष दिली, तर अशा गुन्ह्यांना कायद्यामध्ये काय शिक्षा आहेत आणि कशा प्रकारच्या तरतुदी आहेत आणि त्या कुठे सांगितलेल्या आहेत या आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, कायद्याचा जर कोणी गैरवापर करत असेल, कायद्यामधील लूप होल्सचा किंवा कायद्याचा मिसयूज करत असेल, तर मित्रांनो अशा व्यक्तींना, अशा लोकांना आपण दुर्लक्ष करणं म्हणजे आपली फार मोठी चूक आहे. तर अशा नेचरच्या लोकांना, अशा स्वभावाच्या गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांना किंवा जाणून बुजून तुमच्या विरुद्ध जर कोणी खोटा गुन्हा, खोटी साक्ष किंवा खोटा पुरावा सादर केला असेल तर अशा लोकांना अजिबात सोडायचं नाही. सोडायचं नाही म्हणजेच की कायद्यानुसारच त्यांच्यावरती गुन्हा कसा नोंद करता येईल, त्यांच्यावरती शिक्षा कशी लादता येईल, त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई कशी सुरू करता येईल, मित्रांनो ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपण जाऊ द्या म्हणणं म्हणजे आपल्यासमोर एखादं आणखी नवीन एखादं संकट निर्माण करणं. तर मित्रांनो, BNSS म्हणजेच की भारतीय नागरिक सुरक्षा संहितेमध्ये खोटा पुरावा देणे, खोटी साक्षी देणे हा गुन्हा आहे का? जर असेल तर या कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया कशी आहे ते BNSSमध्ये सांगितलेलं आहे. तसेच मित्रांनो, BNS म्हणजेच की भारतीय न्याय संहितेमध्ये या गुन्ह्यांची व्याख्या आणि या गुन्ह्यांची शिक्षा कुठं सांगितलेली आहे आपण हे थोडक्यात.